नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
Republican Party of India Athawale गटाचे संस्थापक अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त हौसाबाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्ट आणि जिल्हा सचिव सतीश माळगे यांच्या वतीने विविध मान्यवरांच्या हस्ते मिठाईचं वाटप करण्यात आले. करवीर तालुक्यातील तावडे हॉटेल इथे Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा सचिव सतीश माळगे आणि हौसाबाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने Republican Party of India Athawale गटाचे संस्थापक अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी RPI Athawale गटाचे प्रमुख प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी वाढदिवस हे एक औचित्य असून या माध्यमातून कार्यकर्त्यांनी समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे. समाजामध्ये विविध प्रकारचे उद्योजक घडले पाहिजे, यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी सजग राहण्याची गरज आहे. यावेळी सतीश माळगे, संजय गिरजिरगे, आदिनाथ साठे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बाळासाहेब कांबळे, संबोधी कांबळे, किशोर कांबळे, राजू माळगे, बशीर शेख, सुशांत कोले, उदय कुंभुजकर, संदीप कांबळे, सतीश जाधव, विजय सकट, गोरख भोसले, सचिन कांबळे, विजय आठवले, रोहित कांबळे, अमर दाभाडे, अभिजित कांबळे, गौरी मोहन देशमुख, सोनाली कांबळे, फौजिया बंडवल, रोजाना मिश्री, सुरेया बशीर मुल्ला, बशीर मुल्ला, दस्तगीर आंबी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं या कोल्हापूरच्या ऐतिहासिक अशा तावडे हॉटेल या ठिकाणी हौसाई बंडू आठवले आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मिठाई वाटपाचा कार्यक्रम. तरुण मित्र हो आणि माझ्या भगिनींनो, सतीश माळगे या उमद्या तरुण कार्यकर्त्यांना हा उपक्रम या जाग्यावर अनेक वर्ष राबवलेला आहे आणि या ठिकाणी आदिनाथजी आमचे साठे हे जाणीवपूर्वक हजर राहिले आहेत. दोन शब्द तुम्ही बोलायला पाहिजे होता. आदिनाथजी हा आमचा अतिशय जवळचा मित्र या कार्यक्रमाला उपस्थित आला. संजय जिरगेजी आहेत, संभाजीराव आहेत, माझी माता भगिनी आहेत, रिपब्लिकन पक्षाचे तरुण अनेक कार्यकर्ते आहेत, आलेले कार्यकर्ते आहेत आणि खास करून उपस्थित असलेल्या पत्रकार मित्रबंधूंना या कार्यक्रमाच्या निमित्तानं रामदासजी आठवले हे जे व्यक्तिमत्व आहे की ज्यांचा वाढदिवस आज संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशामध्ये साजरा केला जातो आणि वाढदिवस का साजरा करायचा हे बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांच्या प्रती सांगितलेलं आहे आपल्याला. शाहू राजा असा एकमेव देशातला राजा आहे की दलित समाजानं, मागासवर्गीय समाजानं शाहू महाराजांचा जन्मदिवस हा एखाद्या सणासारखा साजरा करावा. जन्मदिवस साजरा करणं म्हणजे त्या माणसाच्या कार्याला ऊर्जा देणं आणि ही ऊर्जा देत असताना त्या माणसाचं कार्यकर्तृत्व जे आहे ते समाज उपयोगी असतं. आणि म्हणून रामदासजी आठवले साहेबांचं कार्य गेल्या 50 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर पाहिलं तर अत्यंत क्रांतिकारी असा आहे. झोपडीत वाढलेला, बापाचं छत्र हरवलेला साधा मुलगा शिक्षणासाठी म्हणून मुंबईला जातो. मुंबईच्या वडाळ्याच्या वसतिगृहावर तिथं चार तरुणांची अशी फौज जमा होते आणि क्रांतिकारी विचार येतो पुढं, त्याचं नाव दलित पॅन्थर असं आहे. राजा ढाले, नामदेव ढसाळ, दया पवार यासारख्या विचारवंत मंडळींनी एकत्रित येऊन या देशातल्या गुलामीच्या विरोधात बंड पुकारायचं ठरवलं. आणि बंड कशाच्या विरोधात होतं? तब्बल 30-40 वर्षापूर्वी आपण आज ज्या सन्मानानं कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन सांगतोय की 2 स्पेशल कर, 3 कटिंग कर, त्यावेळी मित्रांनो असं नव्हतं. आपली एक कपशी त्या हॉटेलमध्ये पाकाड्यात ठेवलेली असायची आणि आपण गेलो की फुटक्या कपाची आणि ती बशी नसलेला चहा आम्हाला मागितल्यावर 10 मिनिटांना मिळायचा. पानवट्यावर आमच्या भगिनींना धुवायला जागा नव्हती, माणसाला माणसासारखी वागणूक नव्हती, पाणी प्यायची सोय नव्हती. अशा वेळात रामदासजी आठवलेंचं नेतृत्व या महाराष्ट्रात आणि देशात पुढे आलेलं आहे. दलित पॅन्थरच्या नावानं वडापाव खाऊन, ट्रकनं प्रवास करून, टेम्पोनं जाऊन, एसटीनं प्रवास करून हा नेता आज केंद्रामध्ये पोहोचलेला आहे. हा जो क्रांतिकारक प्रवास आहे हा दलित समाजाला अत्यंत आवश्यक असा आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यावर दलित समाजावर कुठेही अन्याय अत्याचार झाला तर पहिल्यांदा पोहोचणारा हा नेता आहे. या देशामध्ये दलित समाजाची जी अस्मितेची केंद्र आहेत त्याचं पुनरुज्जीवन व्हावं. बाबासाहेब आंबेडकर यांचा 326 फुटाचा जो पुतळा आहे तो जमिनीपासून म्हणजे समुद्र सपाटी लेवलपासून, तर तो पुतळा पूर्णाकृती हिंदू मिलच्या स्मारकावर व्हावी म्हणून जागा 12.5 एकर जमीन मिळावी म्हणून केंद्र सरकारमध्ये प्रयत्न करून ती जमीन मिळवून घेतलेली आहे. ॲट्रॉसिटीचा कायदा मजबूत केलेला आहे. अजूनही समाजाला त्यांच्या नेतृत्वाची प्रचंड मोठी गरज आहे. तरुणांना हवा हवा असलेलं हे नेतृत्व आहे, त्याला उदंड आयुष्य लाभू दे म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा वाढदिवस होतो. आज सतीशच्या पुढाकारानं.